नमस्कार शेतकरी बंधूंनो, Kaybe Bio-Organics कंपनीमधून मी कृषीतज्ञ मोनिका रोडे. तर आज आपण पाहणार आहोत कलिंगड पिकाच्या सर्वोत्तम शाखेवाढीसाठी नियोजन कसे करावे. सध्या महाराष्ट्रामध्ये विविध भागांमध्ये कलिंगड पिकाची लागवड झालेली आपल्याला पाहायला मिळते. लागवड केल्यानंतर त्या पिकाची उत्तमरित्या वाढ देखील होणं तेवढंच महत्त्वाचं आहे, जेणेकरून पुढे जाऊन उत्पादनामध्ये देखील वाढ होण्यास मदत होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण नर्सरीमधून रोपे मुख्य शेतामध्ये लागवडीसाठी आणतो तर त्याची जी मुळी आहे तर तिची सर्वोत्तम वाढ होणं गरजेचं आहे. कलिंगड पिकाच्या शाखेवाढीसाठी आपण मार्केटमधून वेगवेगळ्या प्रकारची उत्पादने जी आहेत तर ती खरेदी करतो, त्यानुसार त्याची फवारणी देखील करतो, परंतु आपल्याला पाहिजे तसा त्यावरती रिझल्ट मिळत नाही. यासाठीच आपण खात्रीशीर असलेले Kaybe Bio-Organicsचे novaga 2 milli प्रति लिटर पाणी याप्रमाणे घेऊन फवारणीचे देखील नियोजन करू शकता. सोबतच Kaybe Bio-Organicsचे नोवा ड्रिप साधारण 1 लिटर प्रति एकरसाठी घेऊन 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून ड्रीपच्या माध्यमामधून किंवा अळवणी पद्धतीने देखील सोडू शकता, जेणेकरून नोवाजीएमुळे हिरवेगारपणा येण्यासाठी, प्रकाश संश्लेषण वाढीसाठी, फुटवा वाढीसाठी आणि एकंदरीत उत्पादन वाढीसाठी देखील मदत होते. आणि सोबतच नोवा ड्रीपमुळे पिकाच्या सफेद मुळीच्या वाढीसाठी आणि सोबतच जमिनीमधली जी अन्नद्रव्य आहे ती जास्तीत जास्त पिकाला मिळण्यासाठी मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी आपल्या शेतकरी मित्रांना पाठवायला विसरू नका. Kaybe Bio-Organics उत्पादने खरेदीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. तसेच घरी बसल्या अमेझॉन आणि फ्लिपकार्टवरून देखील ऑर्डर करू शकता. धन्यवाद.